तर नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आमच्या घराच्या साईडला आलूचे पानं आहेत, तुम्ही बघू शकता. घरच्या साईडलाच लावलेले आहेत आलूचे पाने. त्या पाण्यापासून आपण आलूवडी बनवणार आहेत. चला तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर तुम्ही बघू शकतात, हे आहेत आलूची पानं आणि असं मस्त वातावरण होता पावसाचा. तर हे आहेत आलूची पानं. तर आता मी ते पानाला कट करून घेणार आहे आलूची पानं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं आलूची पाने झालेली आहेत, घरच्या साईडलाच लावलेली आहेत. तर ते मी अशी कट करून घेतलेले आहेत बघा. तर ते मी असं जे चांगले चांगले पाने होते ते मी कट करून घेतलेत. तर ते आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता ही मी पानं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत पानं. तर ते आपण आता स्वच्छ रुमालने पानं पुसून घेऊया. तर असे आपण पान स्वच्छ, तर आता मी स्वच्छ पुसून घेतले आणि जे आलूच्या पाण्याला वरचे हे जे हे आहे ते मी कट करून घेईल, ज्याला ते वरची दांडीसारखे ते मी कट करून घेईल. पूर्ण असं व्यवस्थित कट करून घ्यायचे. कट करून झाल्यावर आपण त्याला लाटणीच्या साहाय्याने त्याला हलकं फिरवून घ्यायचे. तर असं मी सर्व पानांचे जे वरची डेसे होते ते कट करून घेतले आणि लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकतात असं पूर्ण पान लाटणीने लाटून घेतलेले आहेत.
तर माझे पान पूर्ण लाटणीने लाटून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, असं व्यवस्थित लाटणीने लाटून घेतले आहेत. तर आता ते पाणी आपण साईडला ठेवून मी इकडे 2 वाटी बेसन, लाल तिखट, हळद, तीळ आणि कोथिंबीर असं आणि वाटण घेतलेले आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि चिंच भिजत करून त्याचं पाणी घेतलेले आहे. तर आपण त्या बेसनमध्ये ते सर्व साहित्य टाकून घेऊ. कोथिंबीर, जे वाटण केलेले ते आपण टाकून घेऊ आणि चिंचचं पाणी त्याच्यात टाकून घेऊ आपण. आणि ते जे बेसनचं बनवलेलं आहे आपण ते असं मस्त मिक्स करून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकून. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घेऊया ते. तर बघू शकता तुम्ही. तर आता ते मी असं मस्त जे मला जेवढं पाहिजे होतं तेवढं मी ते मिक्स करून घेतलंय. आता ते मी पानांना लावून घेते. एक पान सरळ ठेवायचं आणि एक पान उलटं ठेवायचं आणि असं मी एक एक पानांना जे बेसन होतं ते मी लावून घेतलंय. बघू शकता तुम्ही. आता हे मी पान उलटं ठेवेन आणि त्याला लावून घेईन. असं सर्व पानांना मी लावून घेतलेले आहे. एक एक करून सर्व पानांना लावून घ्यायचे. तर असं माझे पूर्ण पानांना लावून झालेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि असं व्यवस्थित आपल्याला हळूहळू त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. आणि असं वरतून थोडंसं बेसन लावून घेतलेलं आहे त्याला. आणि ते भांड्यामध्ये बसत नव्हतं म्हणून मी थोडंसं कट करून घेतलंय आणि पाणी घेतलंय. इडलीच्या भांड्यात आता ते आपण 15 ते 20 मिनिटं वाफवून घेऊया. तर त्यात मी पाणी ठेवून तर ते आपण असं इडलीच्या भांड्यात ठेवून घेतलेलं आहे. आता ते आपण गॅस पेटवून 10 ते 15 मिनिटं वाफेवर शिजवून घेऊया आलूची पानं. तर तुम्ही बघू शकता असं मस्त आलूची पानं वाफेवर शिजवून घेतलेली आहे. आणि आता ते आपण कट करून घेऊया. तर असे मी लहान लहान कट करून घेतलेत, बघू शकतात तुम्ही. पूर्ण कट करून झालेले आहेत. आता ते आपण एका कढईत तळून घेऊया. तर मी असं गॅसवर कढई ठेवून तापवले. आता त्यात तेल टाकूया, तुम्ही बघू शकता. तर आता मी इकडे तेल टाकलेले आहे आणि मस्त कढई तापलेली आहे. त्याच्यात आपण एक एक करून त्यात सोडूया. तर आपण आता त्यात तेल टाकलेले आहे आणि आता आपण एक एक करून आलूवडी त्यात सोडूया आणि तळून घेऊया. तेल मस्त तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी ते तळण्यासाठी टाकलेले आहेत कढाईमध्ये. गॅस मी जरा लहानच ठेवला आहे, तुम्ही बघू शकता. असे मस्त तळून झालेले आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कसे आलूवडीचे पानांचे करतात ते मला पण कमेंट करून सांगा आणि मी कसे बनवलेले ते पण मला सांगा. तर असं मस्त तळून झालेले आहेत आलूवडी. तर आपले पूर्ण आलूवडे तळून तयार आहेत, बघू शकतात. आणि मी आलूवडी सोबत बनवते चहा आणि आपल्या आलूवडी पण तळून झालेले आहे, मस्त असं रेडी आहेत, तुम्ही बघू शकता.
आणि मस्त असं मी चहा बनवलेला आहे. पावसाचं वातावरण पण होता आणि आलूवडी पण बनवलेले आहेत, त्याच्यासोबत चहा. चला तर बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि मला रेसिपी कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अँड लाईक करा. Bye bye.